नारायणपेठ ही जी पेठ आहे ही सुद्धा खूप महत्वाची आहे ऐतिहासिकदृष्ट्या, कारण या पेठेमध्ये सध्या मी जिथं उभा आहे ही जागा आहे केसरीवाड्याची ही जागा आहे. आता केसरीवाडा म्हटल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचे हे राहण्याचं ठिकाण होतं. ॲक्च्युली 1905 मध्ये बडोद्याचे जे सयाजीराव गायकवाड आहेत महाराज, त्यांच्याकडून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी ही जी जागा आहे, ही जी वास्तू आहे ती विकत घेतली आणि इथं केसरी जे आपलं वृत्तपत्र होतं टिळकांचं, त्यांचा इकडेच छापखाना पण आहे आणि इकडे ऑफिस पण होतं. आत्ता ही जी वास्तू आहे ती त्यांचे जे काही वंशज आहेत ते इथं राहतात. आपल्या ज्या आमदार होत्या मुक्ता टिळक, त्या सुद्धा इथेच मागे राहायच्या. त्याचप्रमाणे टिळकांनी सुरू केलं होतं गणेशोत्सव आणि शिवजयंती. तर गणेशोत्सव जो तेव्हापासून सुरुवात होतो तो आत्ता सुद्धा पुण्यातला मानाचा पाचवा जो गणपती आहे तो इथेच आहे. इकडे मागे इकडे गणपतीची मूर्ती आहे आणि भारी एकदम. म्हणजे इथे तुम्ही कधी आलात तर नारायणपेठमध्ये हा जो केसरीवाडा आहे त्या केसरीवाड्याला नक्की भेट द्या आणि मस्त वास्तू आहे. आतमध्ये वस्तू संग्रहालय सुद्धा आहे, म्युझियम आहे, ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता.